उन्हाळा आला की आपण सतत येणारा घाम यामुळे अस्वस्थ तर होतोच, यासोबत उन्हामुळे आपली हेल्थ सुद्धा खराब होते. मग आरोग्याशी तडजोड न करता उन्हाळ्याचा फायदा कसा घ्यायचा हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल करणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण अशाच काही बदलांविषयी जाणून घेऊयात. तर नंबर 1, उन्हाळ्यासाठी फायद्याचे असणारे काही पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. उन्हाळ्यात जांभळं मिळतात. जांभळात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे टिश्यूचं नुकसान टाळता येतं. तसंच वयानुसार होणाऱ्या रोगांचा धोका सुद्धा कमी होतो. ब्लूबेरी आणि ब्लॅकबेरीमध्येही भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय प्रत्येक जेवणात फक्त ताज्या गोष्टींचा तुम्हाला समावेश करायचा आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास तुम्हाला होणार नाही. नंबर 2, पौष्टिक पदार्थ खा. उन्हाळ्यात आपल्याला शारीरिक ऊर्जा जास्त लागते, त्यामुळे पौष्टिक आणि पूरक आहाराचा समावेश आपल्याला करायचा आहे. तसंच उन्हाळ्यात बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेणं आवश्यक आहे. नंबर 3, हायड्रेटेड राहा. हो, हायड्रेटेड राहणं फार गरजेचं आहे. उन्हाळ्यात अनेक लोकांना भरपूर पाणी प्यावं असं वाटतं. काही जण 2 ते 3 लिटर पाणी पितात. उन्हाळ्यात घाम येतो, तसंच व्यायाम केल्यानेही पाण्याची गरज आणि प्रमाण वाढतं, यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त पाणी पिण्याची सुद्धा गरज आहे. नंबर 4, एरोबिक्सवर भर द्या. हो, हृदय म्हणजे आपला हार्ट फिट आणि हेल्दी राहण्यासाठी एरोबिक्स व्यायाम फायद्याचा आहे. भरपूर चालणं, सायकलिंग, पोहणं, टेनिस यांसारखे मैदानी खेळ जर तुम्ही खेळलात तर त्याचा अजून फायदा दिसून येईल. यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्हीही शांत राहायला मदत होईल. नंबर 5 आणि महत्त्वाचं, चांगली झोप घ्या. उन्हाळ्यात दुपारी झोपू नका, त्यापेक्षा झोपेची आणि सकाळी उठण्याची एकच वेळ ठेवा. चांगले स्लीप सायकल जर तुम्ही मेंटेन केलं तर त्यामुळे तुम्हाला फायदा नक्कीच दिसून येईल. So that's all. उन्हाळा हा नेहमी इरिटेटिंग नसतो. काही वेळेस आपण जर आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले तर उन्हाळा सुद्धा आपल्याला एन्जॉयबल वाटू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.